अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. आपण उद्यापन उद्यापन करताना दत्त महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, आपल्या पोथीला नैवेद्य काय दाखवायचा? दत्त महाराजांचं उद्यापन आहे, गुरुचरित्राचं उद्यापन आहे, ते आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. चार तारखेला नाही, पाच डिसेंबरला आपण नैवेद्य आरती करायची. दत्त महाराजांना आपण वरण भात भाजी पोळी, घेवड्याची भाजी महाराजांना आवडती, पुरण असेल, बेसनाचे लाडू असेल, खारे शेंगदाणे असेल, ते दत्त महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचे. आपण नैवेद्य आहे तो घरीच दाखवावा. आपण केंद्रामध्ये जरी पोथी वाचत असणार तरी पण आपल्या घरी ती पोथी आणल्यानंतर नैवेद्य करायचा, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं आणि ते केल्यानंतर आपलं जे उद्यापन आहे ते उद्यापन होत असतं. आपण सात दिवस ब्रह्मचर्याचं पालन केलं, सात दिवस बाहेरचं खाल्लं नाही, सात दिवस भूमिशयन केलं म्हणजे गादीवर झोपलो नाही, हे सगळं केल्यानंतर त्याचं फळ दत्त महाराज आपल्याला देत असतात. मग आपण उद्यापन करताना ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं. जर ब्राह्मण नाही भेटला तर तुम्ही मला तुमच्या इच्छेनुसार दान दक्षिणा देऊ शकता. केलेलं जे दान असेल ते आपण आपलं माझ्या समोरचं जे महादेवाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बांधकामासाठी आपण वापरणार आहोत आणि गाणगापूरमध्ये अन्नदान आहे त्यासाठी आपण वापरत असतो. म्हणून उद्यापन करणं हे खूप महत्वाचं आहे आणि संकल्प करून करायचं. संकल्प करताना हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षदा फुल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या. जेव्हा तुमची नैवेद्य आरती होईल तेव्हा संकल्प करून ब्राह्मणास सप्तदिना गुरुचरित्र पारायण करून ब्राह्मणास सिदा दक्षिणा वस्त्र देत आहोत, आपलं नाव गोत्र म्हणून पाणी सोडून द्यायचं आणि दान दक्षिणा शिदा आहे ते तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर आहे ते तुम्ही करू शकता किंवा आपल्या जवळच्या ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र देऊ शकता. शिदामध्ये सप्तधान्य द्यावं, वस्त्रामध्ये पिवळं वस्त्र असेल ते द्यावं, अशा पद्धतीने. आणि ब्राह्मण जर ब्राह्मण आणि सवाष्ण नवरा बायको जर आपल्या घरी जेवायला आले तर अति पुण्यवान पुण्यवान तुम्ही आहात, तर त्यांना घरी जेवायला बोलवावं. त्याप्रमाणे त्यांचं पाद्यपूजन करायचं आणि ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावं. अशा पद्धतीने आपण गुरुचरित्राचं उद्यापन आहे ते साधं आणि सोपं करावं. दत्त महाराजांना घरी जेवणासाठी बोलावं. जेवताना आपण आपल्या देवघरामध्ये एक नैवेद्य दाखवायचा, पोथीला नैवेद्य दाखवायचा, दत्त महाराजांना एक नैवेद्य दाखवायचा. गणपतीची आरती असेल, दत्त महाराजांची आरती असेल, भगवान शंकराची आरती असेल, ही आरती घेऊन आपण उद्यापन छान प्रकारे उद्यापन करायचं. उद्यापन पाच तारखेला तुम्ही दिवसभर करू शकता. सकाळी पाच वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही उद्यापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आपला प्रपंच करून परमार्थ करायचा आहे, म्हणून तुम्ही दिवसभरात कधीही उद्यापन करू शकता. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. महाराजांना म्हणायचं की महाराज तुम्ही आमच्या घरी जेवण करायला या. महाराज जेवण करायला येत असता, महाराज येत असता. मना.